या तारखेपासून खेळणार विराट कोहली आणि रोहित शर्मा. मित्रांनो, रोहित शर्मा आणि विराट कोहली या दोघांनी कसोटी आणि टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे. ते दोघे फक्त आता वन डे क्रिकेट खेळणार आहेत. या तारखेला मैदानात दिसणार रोहित शर्मा आणि विराट कोहली. वन डे सामन्याचे संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, गेली एक महिना झाली विराट कोहली आणि रोहित शर्माला आपण मैदानावरती पाहिलेले नाही, परंतु तीस नोव्हेंबरपासून रोहित शर्मा आणि विराट कोहली आपल्याला मैदानावर खेळताना दिसणार आहेत. कारण साऊथ आफ्रिकेविरुद्ध आता वन डे मालिका होणार आहे. कसोटी क्रिकेट आणि टी ट्वेंटी क्रिकेटमधून त्या दोघांनी रिटायरमेंट घेतल्यामुळे ते दोघे फक्त वन डे सामने खेळतात. तर तीस नोव्हेंबरपासून वन डे मालिकेला सुरुवात होणार आहे. तर त्या मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आपण पाहूया. तर पहिला वन डे सामना तीस नोव्हेंबर रोजी रांचीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. दुसरा वन डे सामना तीन डिसेंबर रोजी रायपूरच्या मैदानावरती खेळला जाणार आहे आणि तिसरा वन डे सामना सहा डिसेंबर रोजी विशाखापट्टणम या मैदानावरती खेळला जाणार आहे. हे सर्व वन डे सामने भारतीय टाईमनुसार दुपारी दीड वाजता सुरू होतील. एक वाजता टॉस होईल आणि दीड वाजता हे सर्व सामने सुरू होतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कसोटीमधील बदला भारताची टीम वन डेमध्ये घेईल का आणि वन डेमध्ये साऊथ आफ्रिकेचा भारत पराभव करेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या अपडेटसाठी आमचा क्रिकेट मराठी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.